भाषिक खेळ शब्दांचा लपंडाव. खालील शब्दात लपलेले अंक शोधा. शब्द आहे एकटा. या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 1. जमीनदोस्त या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 2. पुढील शब्द आहे नितीन. या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 3. चादर या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 4. पाचर या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 5. सहारा या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 6. सातवाहन या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 7. आठवडा या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 8. ऊन या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 9. बादशहा या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 10. अराजकता या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 11. बाराखडी या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 12. मोगरा तेल या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 13. चौकीदार या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 14. आणखीन काही शब्द पहा. हादरा या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 10. चाकर या शब्दामध्ये लपलेला अंक पहा 4. पंचपात्री या शब्दामध्ये अंक लपलेला आहे 5.
हापूस या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 6. एकर या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 1. पुढील शब्द आहे शिष्टाचार या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 4. सहाय्य या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 6. वचपा या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 5. लाचार या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 4. सावंतवाडी या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 7. विचार या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 4. ठसा या शब्दामध्ये लपलेला अंक आहे 60.